Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी 14 January रोजी पहाटे 2:43 सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत होत असते. आणि म्हणूनच उद्या आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपले जेवढे पण वाईट भोग आहेत, दोष आहेत, संकट आहेत, हे सगळं तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मकर संक्रांत ही संपूर्णपणे सूर्याच्या वर्चस्वाखाली येत असते. आपल्या जीवनामध्ये अनेक ग्रह असतात, पण जे ग्रह आपण प्रत्यक्षपणे पाहू शकतात ते म्हणजे सूर्यदेव आणि चंद्रदेव. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांची उपासनेला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे आणि या दिवशी त्यांची पूजा केल्याने सुख समृद्धीचे दार उघडते. त्याचबरोबर जी लोक या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करतात आणि त्यांना जल अर्पण करतात, त्यांच्या सर्व मनोकामना जे आहेत ते सूर्य भगवान पूर्ण करत असतात.
जर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी यायची आहे असं वाटत असेल तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रथम स्नान करायचे आणि स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या असतात. असं केल्यामुळे जे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. कारण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं आणि म्हणूनच जे आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायची असतात, असं केल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यही प्राप्त होतं आणि त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहील. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले किंवा काही सेवा केली तर त्यामुळे हा संकटांपासून आपल्याला दूर किंवा मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया तो उपाय काय करायचा. ह्या उपायाकरता आपल्याला सगळ्यात पहिला आंघोळीच्या पाण्यामध्ये जी पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून जर आपण आंघोळ केली तर त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची शुद्धी तर होतच असते, त्याचबरोबर जे आहे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य देखील प्राप्त होत असतं. आणि दुसरी वस्तू जी आपल्याला आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे. जर आपण काळे तीळ टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यावर असणारा जेवढा प्रखरातला प्रखर पितृदोष जरी असेल तर तो सुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, म्हणजे बऱ्याचदा आपल्या शरीरामध्ये काही नकारात्मकता असते, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आणि जर आपण काळे तीळ टाकून स्नान केली तर ह्या सर्व नकारात्मकतापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याने उद्याच्या दिवशी काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायची. असं केल्यामुळे जे आहे आपल्यावर असणारा प्रखर पितृदोष किंवा आपल्यावर असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती सर्व दूर होऊन जाणार आहे. कारण गरुड पुराणामध्ये सुद्धा असं लिहिलेलं आहे की जेव्हा आपण स्नान करत असतो त्यावेळेस आपले पितृ आपल्या अवतीभोवती असतात आणि जर अशा विशेष तिथीला अशा काही विशेष वस्तू टाकून जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपल्यावरती जे जे पितृदोष आहेत किंवा आपल्यावर इतर कोणते दोष असतील, जसं ग्रहदोष असतील, नकारात्मकता असेल, ती त्या सर्वापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही होत असते. नक्की करा, तुमच्या प्रत्येकाच्या जीवनाचा कल्याणच होणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.